नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्याशी माझ्या दोन पुस्तकाबद्दल चर्चा करणार आहे. त्यामध्ये पहिलं पुस्तक आहे Vocabulary Made Easy. इंग्रजी विषयाचा अभ्यास करत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जाणारे व्होकॅब्युलरी या घटकावरचे प्रश्न सोडवताना अडचणी निर्माण होतात. कारण नाही म्हटलं तर इंग्रजी ही lingua franca of the world आहे, जगाची बोलीभाषा आहे आणि त्यामुळे या भाषेमध्ये विपुल असा शब्दसाठा आहे आणि या शब्दसाठा पाठांतर करणं हे खरं तर कठीण असं काम आहे. परंतु आज मी या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना हे काम सोपं करून देणार आहे. म्हणजे शब्दनिर्मितीतून शब्दसंपदा कशी वाढवणं या पुस्तकाचा प्रमुख कल आहे. या पुस्तकामध्ये मी शब्दाच्या इटिमॉलॉजीचा अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासामधून शब्दांची निर्मिती कशी करायची, शब्द पाठांतर कसे करायचे याबद्दल चर्चा केलेली आहे. कोणताही शब्द हा रूट वर्ड, प्रेफिक्स, सफिक्स यांच्या संयोगातून तयार झाला तयार झालेला असतो. जर तुम्ही या शब्दांचे रूट पाठ केले तर रूट किंवा प्रेफिक्स, सफिक्स हे घटक पाठ केले तर असंख्य शब्दांची तुम्हाला निर्मिती करता येते आणि त्यामुळे आपोआपच शब्दसंपदा वाढवता येते. या पुस्तकामध्ये मी दोनशे पंच्याण्णव रूट वर्ड आणि त्याचबरोबर एक साधारणपणे शंभर प्रेफिक्स व सफिक्स एकत्र करून या पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. या पुस्तकाच्या पहिल्या जवळजवळ नव्वद पानांच्या मध्ये मी प्रेफिक्स, सफिक्स आणि रूट वर्ड मधून शब्द कसे तयार होतात याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. त्यामुळे एक साधारणपणे साडेतीनशे रूट वर्ड किंवा प्रेफिक्स सफिक्स जर तुम्ही पाठ केले तर हजारो शब्दांचं पाठांतर तुम्हाला करता येतं, म्हणजे शब्द आपोआपच तुमच्या लक्षात राहतात. त्याचबरोबर या परीक्ष या पुस्तकामध्ये ज्या व्होकॅब्युलरीच्या संदर्भात काही संकल्पना आहेत या सर्व संकल्पना या पुस्तकात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे बऱ्याचदा आपण शब्दसंग्रह पाठ करतो परंतु आपल्याला त्याच्यामागची कन्सेप्टच समजली नाही तर तो पाठ योग्यरित्या केला जात नाही आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सर्व कन्सेप्ट मी यामध्ये क्लिअर केलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ इडियम्स आणि फ्रेजेस हे टॉपिक आहे, तर इडियम्स आणि फ्रेजेस मध्ये इडियम म्हणजे नेमकं काय हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे किंवा फ्रेजेस म्हणजे नेमकं काय हे समजून घेणं गरजेचं आहे किंवा वर्ड्स ऑफन कन्फ्यूज या घटकामध्ये होमोफोन्स, होमोनिम्स, पॅरोनिम्स, पॉलिसेमी यासारख्या कन्सेप्ट नेमक्या काय आहेत आणि त्याच्यामधून हा टॉपिक कसा उलगडला जातो हे मी स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर समजा करेक्ट स्पेलिंगचे प्रश्न विचारले जातात तर आपण फक्त करेक्ट स्पेलिंग्स नुसत्या पाठ करून त्याचे स्पेलिंग लक्षात राहणार नाहीत, तर यासाठी मी स्पेलिंगच्या संबंधित सर्व नियम दिलेले आहेत. त्याचबरोबर आयोगाला विचारले जाणाऱ्या प्रश्नांच्या मध्ये बऱ्याच लीगल टर्म्स विचारल्या जातात किंवा बऱ्याच लिटरेचरवर आधारित टर्म्स विचारल्या जातात, तर ह्या लीगल टर्म्स, लिटरेचरवर आधारित टर्म्स यांचा सुद्धा पुस्तकात समावेश केलेला आहे. म्हणजेच मराठी माध्यमातून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक परिपूर्ण पुस्तक देण्याचा मी या पुस्तकाच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून जर विद्यार्थी मित्रांनो या पुस्तकाचा अभ्यास केला तर तुमची शब्दसंग्रहाचा पाठांतर करण्याची जी अडचण आहे ती बऱ्यापैकी दूर होऊ शकते. म्हणजे अगदी कमीत कमी वेळामध्ये तुम्ही जास्तीत जास्त आणि अचूक असं शब्दांचं पाठांतर करू शकता. म्हणजे उदाहरणार्थ ज्यावेळेला तुमचे रूट पाठ होतात त्यावेळेला साहजिकच तुम्ही कोणत्याही शब्द अर्थ गेस करू शकता. म्हणजे उदाहरणार्थ पॉलिगॅमी हा शब्द आहे, तर पॉली म्हणजे मेनी, गॅमी म्हणजे मॅरेज. पॉलिगॅमी या शब्दाचा अर्थ होतो practice of having many marriages or practice of having one wives at a time. जर समजा तुम्ही पॉली या शब्दाने युक्त, पॉली या रूटवर्डनी युक्त इतर शब्द आले तर त्या शब्दांचे अर्थ सुद्धा सांगू शकता. जसं polyglot, polyglot means person who knows many languages, तर हे अर्थ सांगू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला स्पर्धा परीक्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवताना चार पर्याय दिलेले असतात आणि त्यामुळे जर तुमचे रूटवर्ड पाठ असतील तर तुम्ही ह्या शब्दांचे अर्थ योग्य प्रकारे गेस सुद्धा करू शकता. या पुस्तकामध्ये मी शब्दसंग्रहाशी संबंधित सर्व टॉपिक्स दिलेले आहेत, म्हणजे synonyms, antonyms, one word substitutions, words often confuse, idioms and phrases, proverbs, word building. म्हणजे वर्ड बिल्डिंग सारखा जो टॉपिक आहे तो बऱ्याचदा आपल्याला समजतच नाही किंवा त्याच्यामधल्या ज्या कन्सेप्ट आहेत मीन्स रिडुप्लिकेशन, ब्लेंडिंग, कलोकेशन्स वगैरे यासारख्या कन्सेप्ट सुद्धा मी स्पष्ट करून दिलेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थी केवळ शब्दसंग्रह पाठांतरच न करता त्याचा शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यास करून शब्दांच्यावर प्रभुत्व मिळवू शकतात याची मला खात्री वाटते. धन्यवाद मित्रांनो.